जोपर्यंत सानुग्रह अनुदान खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार व टाळे ठोक आंदोलनही होणार. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं जुलै महिन्यात आलेल्या महापुरामुळे अनेक घरे पूरबाधित झाली होती. अनेकांच्या घरात पुराचं पाणी घुसलं होतं. तसेच पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. या पुराचा सर्वे इंगळीचे तलाठी सत्तार गवंडी व ग्रामसेवक सुनील हासुरे यांनी केलं होतं. यात केलेल्या सर्वेनुसार पूरग्रस्तांच्या खात्यावर सानुग्रह अनुदान जमा झालं, पण काही पूरग्रस्तांना या अनुदानापासून वंचित राहावे लागले आहे. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांना पीक नुकसानीचा पंचनामा होऊन देखील त्यांना याची भरपाई मिळाली नाही. याबाबत आवाज उठवत सप्टेंबर महिन्यात आमरण उपोषण, जलसमाधी आंदोलन केलं होतं. अकरा डिसेंबर रोजी पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान मिळावं, अन्यथा पूरग्रस्त नागरिक आमरण उपोषणाला बसणार असल्याचे संबंधित प्रशासनाला निवेदनाद्वारे कळवले आहे. पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज गाव बंद ठेवून इंगळी ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून या उपोषणास आपला पाठिंबा दिला. यावेळी कृषी मंडल अधिकारी राहुल कुलकर्णी, कृषी सहाय्यक आकांक्षा बंडगर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पण मागच्या वेळी देखील असेच सांगून आम्हाला फक्त कागदपत्रे देऊन उपोषण मागे घेण्यास भाग पाडलं, पण यावेळी खात्यावर पैसे जमा झाल्याशिवाय इथून हलणार नाही, असा इशारा उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांनी दिला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी चांगलंच धारेवर धरलं. यावेळी कृषी अधिकाऱ्यांनी लवकरच सर्वांचे पैसे जमा करून न्याय मिळवून देऊ, पण आपण उपोषण मागं घ्यावं अशी विनंती केली. मात्र उपोषणकर्ते उपोषण मागे घेण्यास तयार नव्हते. यावेळी आज ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयाला टाळे ठोकण्यात येणार होते, पण हुपरी पोलिसांनी असं करता येणार नाही असं सांगितल्याने टाळेठोक आंदोलन मागे घेण्यात आलं. पण जर लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास टाळेठोक आंदोलन करणारच, अशी भूमिका उपोषणकर्ते नागरिकातून बोलली जात आहे. आज संपूर्ण दिवसभर गावातील पतसंस्थेसह संपूर्ण व्यवहार बंद ठेवून ग्रामस्थांनी या उपोषणाला पाठिंबा दिला. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.
मी केशव नारायण पाटील, शिवसेना इंगळी शहर प्रमुख. अ, जुलैमध्ये दोन हजार चोवीस रोजी इंगळी गावाला महापुराने वेढा दिला होता. त्या अनुषंगाने इंगळी गावासाठी सानुग्रह अनुदान व शेती नुकसान चे पंचनामे करूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. त्या अनुषंगाने मी या सप्टेंबर महिन्यात उपोषणाला बसलो होतो. उपोषणाला बसल्यावेळी शास प्रशासनाने आम्हाला दहा दिवसाची मुदत दिली. छापील अर्जासकट नमुना छापील अर्जाचा नमुना प्रशासनाने आम्हाला दिला. जी पंचनामा राहिलेले आहेत चुकून, ती छापील अर्ज प्र ऑफिसमध्ये देऊन जमा करून काय असेल तुमचं दहा दिवसात निरसन केलं जाईल असे प्रशासनाने आम्हाला सांगितले होते. तरीसुद्धा प्रशासनानं आमची दखल घेतली नाही. दखल न घेतल्यामुळं दुसरं आंदोलन, जल आंदोलन आम्ही प्रशासनाला इशारा दिला. जल आंदोलन झालं व जल आंदोलन होऊनसुद्धाही प्रशासनाला जाग आली नाही आणि सानुग्रह अनुदान व शेतीचं के वाय सी करूनसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे अद्यापही जमा झाले नाहीत. यासाठी तिसऱ्यांदा मी आमरण उपोषण करीत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केल्याशिवाय मी माझे उपोषण मागे घेणार नाही, ह्याच्यावर ठाम आहे.